अभिभाषणावर आज चर्चा आहे. ज्या मंत्री आता आमचे 5 मंत्री, काय एक एक गोष्ट सांगावा, काय चाललंय सरकारमध्ये. उभा धिंगाणा म्हणतो ना, ते धिंगाणा चाललाय, धिंगाणा. एक मंत्री, पहेलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो, पश्चिम महाराष्ट्रातला, 10 दिवस जेलची हवा खाऊन येतो. त्याच्या पलीकडे जाऊन 10,000 रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल आणि एक तर महाभाग उत्तर महाराष्ट्रातला मंत्री माजी राष्ट्रपतीची जमीन ढापतो, <coughs> म्हणजे कल्पनाच करू शकत नाही केवढी हिंमत या मंत्र्यांची.